नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
दिनांक 29 मार्च 2024 रोजी शहापूर विठ्ठलनगर येथील नेमिष्टी वीट भट्टीजवळ उघड्यावरील 3000 रुपये चुलीवरील पत्र्याचे बॅरेलमध्ये दारू तयार करण्यासाठी 100 लिटर उकळते रसायन मिळून आल्याने साधारणतः 12,000 रुपये किमतीचे कच्चे रसायन भरलेले प्लास्टिकचे दोन बॅरेल तसेच प्रत्येक बॅरेलमध्ये 200 लिटर कच्चे रसायन 30 रुपये प्रति लिटरप्रमाणे किंमत 1000 रुपये किमतीचे दारू, 40 रुपये किमतीची रबरी नळी असा एकूण 16,040 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने फिर्यादी आसिफ मोहम्मद कलायगार यांनी सरकारतर्फे फिर्यादी होऊन तक्रार दाखल केली. महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 फ ब क ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सुनीता कंजारभाट, वय 48, राहणार विठ्ठलनगर, शहापूर यांच्यावर हा गुन्हा दाखल करून प्रथम खबरी अहवाल न्यायालयात पाठवण्याची तजवीज ठेवली आहे. या गुन्ह्यासाठी अंमलदार कांबळे, सूर्यवंशी, मुंगसे, फातले, कलायगार, डोनी आदी छापा पथक तसेच शहापूर पोलीस ठाणे यांनी उत्कृष्ट कामगिरी केली.